महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लाखो अंगणवाडी सेविकांना आयटक संघटनेतर्फे महत्त्वपूर्ण पत्र. संप थांब थांबवण्याचे अनेक प्रयत्न. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. भगिनींनो, अजिबात घाबरू नका, तटस्थ भूमिका ठेवा. अजून तरी आपला संप मिटलेला नाही. हा संप मोडकळीस काढण्यासाठी प्रशासनाने पर्यायी शस्त्र काढणे सुरू केले आहे. त्यामुळे सोशल मीडिया अंतर्गत अशा काही ज्या बातम्या येतात त्या आपल्याला जाणीव करून देण्यासाठी असतात. त्यामुळे बातमी वगैरे काही येऊ देत, आम्ही त्या क्षेत्रात काम करतो, काहीही फरक पडणार नाही असं आयटक संघटनेतर्फे आपल्याला सांगण्यात येत आहे. गेल्या दहा वर्षापासून त्यांच्या कोणत्याही परिस्थितीत सोशल मीडियामुळे परेशान होऊ नका. ओके, जर हे पत्र प्राप्त झालेच असेल तर प्रत्येक शब्दाने शब्द तुम्हाला डगमगण्याच्या उद्देशाने टाकलेला आहे, हे पण लक्षात ठेवा भगिनींनो, घाबरू नका. हम सब एक आहे. तुम्ही बिथरलात तर सर्व काही संपलं समजा. ह्या सरकारला हेच हवे आहे. संप मोडकळीस काढण्यासाठी हा शासनाचा खुळचटपणा आहे, हे लक्षात ठेवा. काढता काढता काढून टाकावं म्हणावं. पानी में छलांग लगाने के बाद लहरें तो आती ही रहती है, ये तो सबको पता है. कहा है ना, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. अरे कोशिश करने वालों की तो कभी हार नहीं होती. बस कोशिश, सातत्य कमी पडू देऊ नका. वारुळावरून चढणारी मुंगी आपण बघितलीच असणार. तिला कितीही संकट आली तरी ती आपला मार्ग सोडत नाही, जोपर्यंत शिखर सर करून पोहोचत नाही, शिखरावर चढून पोहोचत नाही तोपर्यंत. अहो, जर एवढासा जीव त्यांची जिद्द सोडत नाही जिंकल्याशिवाय, तर आपण हिंमत देतो. तुम्ही तर माझ्या लढाऊ रणरागिणी आहेत. तुमची ताकद कमी पडू देऊ नका भगिनींनो. अभी नहीं तो कभी नहीं. संकट संघटना तुमच्या पाठीशी आहे. ठामपणे उभे राहा. कितीही गुन्हे दाखल होऊ द्या, आपण काही चोऱ्या करत नाही, त्यामुळे काहीही फरक पडत नाही. क्रांती आणायची असेल तर सरकार नाही, सरकारसोबत दोन हात करावेच लागतील. हे लबाड सरकार आहे, अर्थातच चोरांच्या उलट्या बोंबा. त्यामुळे घाबरून कामावर जाऊ नका. हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद आहे, या म्हणीप्रमाणे एक होऊया, लढा यशस्वी करूया.